सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कशा आहेत? आज आपण बघणार आहे चपाती भाजी किंवा भाकरी चपाती खाऊन कंटाळा आला असला भन्नाट आयडिया. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी कांदा घेतला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. ह्यात हळद घालून घ्यायची, थोडंसं धनेपूड असलं तरी घातलं चालतं किंवा गरम मसाला घाला. मला आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाले, आता आपण थापण घेऊया.
तवा घ्यायचा, तेल लावायचं आणि गोळा करून घ्यायचं.
आणि हे जाडच असतं बरं का, पातळ वगैरे नसते.
हे जाडच असते बरं का, तुम्ही म्हणशील हे जाड कसं असतंय, पण जाडच असतंय. खूप सुंदर लागतं, एकदा ट्राय करून नक्की बघा. गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि झाकण लावून एक दहा मिनटं वाफलून द्यायचं. मस्तपैकी असं वापरलं आहे. या मग चला तर मग पटकन एक लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.